नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर उद्या कशा पद्धतीचं कामकाज होऊ शकतं Niftyमध्ये हे आपण पाहणार आहोत. त्याबरोबर Bank Niftyचे महत्त्वाचे रेजिस्टन्स आणि सपोर्ट काय असणार आहेत तेही आपण पाहूयात. काल किंवा परवा किंवा त्याही अगोदर एक दिवस म्हणजे गुरुवारची जी रॅली झाली ना, त्यानंतर सतत हे सांगण्याचा प्रयत्न होतोय <clears throat> माझ्याकडून तरी कमीत कमी की मार्केट साईडवेज झोनमध्ये आहे किंवा कन्सोलिडेशन फेज ज्याला आपण म्हणतो ना त्यामध्ये मार्केट आहे. ना चांगली अपसाईड मिळते ना चांगली डाऊनसाईड मिळते. या केसमध्ये काय केलं पाहिजे? काल मी तीन गोष्टी सांगितल्या होत्या. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तुम्ही जाऊन पहा. सध्याला तीन पद्धतीने, एकतर तुम्ही अवॉइड करा, बेटर वे आहे, एक दोन दिवस नाही ट्रेड केल्याने काहीही फरक पडत नाही, अवॉइड करा किंवा क्वांटिटी कमी करा किंवा छोट्या एस एलने तुम्ही काम करा आणि ट्रेल करा. एस एल थोडा प्रॉफिट असेल तरीही तो बुक करण्यावरती जास्त फोकस करा, म्हणजे थोडंफार प्रॉफिटमध्ये जातोय तर ॲटलिस्ट कॉस्टला तुमचा स्टॉप लॉस आला पाहिजे. सध्याची परिस्थिती अशी आहे. आज नक्कीच ही जी मुवमेंट झाली ना त्यामध्ये बऱ्याच जणांना वाटलं असेल की माझं पुटमध्ये पैसा बनेल. तो अगदीच तुम्ही इथे पकडला असेल तर नक्कीच तुमचा पुटमध्ये पैसा बनला असेल, पण ॲक्च्युअल ट्रेड बनत नव्हता. हा अजून थोडंफार वरती गेला असतं ना सहाशे ऐंशीच्या आसपास किंवा त्याच्याही थोडंफार म्हणजे सातशे पाच सातशे दहा ही जी लेवल होती ना तिथे जर पोहोचलो असतो आपण तर एक डाऊनसाईडचा ट्रेड नक्कीच प्लॅन केला असता. हा जे डिस्कशन झालेलं होतं पहिल्या या फॉलला जर तुम्ही केलेलं असेल, आपण <clears throat> सातशे पंधरा सातशे वीसचा स्टॉप लॉस ज्या पद्धतीने आपण काल एक्सप्लेन केलेलं होतं तर तुम्हाला नक्कीच हा जो काही ट्रेड आहे ना तो मिळाला असेल. मी तरी स्वतः अवॉइड केलेला आहे. मी गेली दोन दिवस झाले अवॉइडच करतोय Niftyमध्ये ट्रेड करणं. एखाद दुसरा घेतला तरी कॉस्टला असेल किंवा अगदी बारा तेरा पॉईंट ऑप्शनमध्ये सांगतो स्टॉप लॉस ठेवून त्या पद्धतीचं कामकाज सध्याला करत आहे. Bank Niftyसुद्धा तसंच आहे. पण आता महत्त्वाचं काय आहे, अगदी शेवटच्या हाफमध्ये म्हणजे शेवटच्या एक अर्ध्या पाऊण तासामध्ये जी काही मुवमेंट आपण पाहिलेली आहे ना <clears throat> ती मुवमेंट खूप महत्त्वाची आहे. मार्केट वरती येताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. आता तुम्ही पाहिलं तर हे थोडं तुम्ही जर इग्नोर केलं तर इथे कंटिन्युअस मार्केट रेजिस्टन्स घेत आहे किंवा सेलिंग प्रेशर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ही जर ट्रेंड लाईन तुम्ही ड्रॉ केली तर आता ही ट्रेंड लाईन ब्रेक झाल्याच्या नंतर एक चांगली अपसाईड किंवा शार्प अपसाईड ज्याला आपण म्हणतो ना ती पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शार्प अपसाईड का? कारण का याला दोन कारणं आहेत. एक तर कन्सोलिडेशन झालेलं आहे दोन तीन दिवस आणि दुसरं महत्त्वाचं इथे जर ब्रेकआउट आला आणि हा ब्रेकआउट फेल्युअर झाला नाही, फे फेल्युअरचे चान्सेस असू शकतात ते आपण पाहूयात, पण झाला नाही तर यू एस ए इन्फ्लेशन डेटाचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि एक चांगली अपसाईड म्हणजे उद्यासाठी आपण काय करू शकतो. त्या अगोदर मी का मी ते म्हणतो ते एकदा एक आवरली कॅन्डल जर लावली ना तर तुमच्या लक्षात येईल, क्लिअर पिक्चर समोर येईल की कशा पद्धतीचं फॉर्मेशन बनलेलं आहे. पण इथे जर तुम्ही पाहिलं ना तर एक मोठी रॅली आपण पाहिली आणि त्या रॅलीनंतर काय झालेलं आहे, या पद्धतीने एक रॅली आपण पाहिली कंटिन्युअस चोवीस तीनशे ते चोवीस आठशे साडेआठशे पकडून चला इथपर्यंत, म्हणजे जवळजवळ पाचशे पॉईंटची एक मुवमेंट आपण पाहिलेली आहे. आणि त्यानंतर हे दोन अडीचशे पॉईंटचा एक झोन जर तुम्ही पाहिलं तर पोलन फ्लॅग पॅटर्न बनताना पाहायला मिळतो. आणि हे क्लोजिंग म्हणजे शेवटच्या एक दीड तासाच्या ज्या कॅन्डल आहेत ना, ही लास्ट एक तास आणि ही पंधरा मिनटं म्हणजे शेवटच्या सव्वा तासामध्ये जी मुवमेंट आलेली आहे इथे एक चांगलं फॉर्मेशन बनलेलं आहे. याला तुम्ही मॉर्निंग स्टार म्हणा, काही म्हणा, आवरलीवरती. आणि आत्ता जर हा ब्रेकआउट आला तर एक चांगली मोठी मुवमेंट ॲटलिस्ट तुम्हाला इथपर्यंत म्हणजे चोवीस आठशे पन्नास ही जी लेवल आहे ना इथपर्यंत घेऊन जाऊ शकते. त्यासाठी तुम्हाला चोवीस सहाशे चाळीस सहाशे पन्नास ही लेवल ब्रेक होणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग आता आपण हे पाहणार आहे की आपण डायरेक्ट दोनशे पॉईंटसाठी बसायचं आहे का किंवा त्यापेक्षा कमी करू शकतो.
स्टॉप लॉस जर सहाशे चाळीस सॉरी सहाशे चाळीस ब्रेक होते ना तर स्टॉप लॉस तुमचा पाचशे ऐंशीच्या आसपास येतो. एवढा मोठा स्टॉप लॉस ठेवायची काही आवश्यकता नाही आहे. मग ही जी लेवल आहे सहाशे, हा तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता. पाच पॉईंट प्लस मायनस घेऊन चला आणि त्याच्यावरती मग सहाशे चाळीसच्या वरती निघताय तर दोन याच्यामध्ये तुम्ही तुमचं टार्गेट डिवाईड करू शकता. पहिलं टार्गेट ऑब्व्हियसली सातशे वीसला ठेवा आणि त्यानंतर मग तुमचं सातशे ऐंशी आहे आणि तिसरं आठशे पन्नास आहे. या पद्धतीचे तीन टार्गेट तुम्ही प्लेस करू शकता. डाऊनसाईड पुन्हा एकदा थोडं खाली गेल्याशिवाय डाऊनसाईड नाही आहे. म्हणजे जर मार्केट फ्लॅट ओपन होते आणि सस्टेन न करता पाचशे ऐंशी ब्रेक होताना पाहायला मिळते ना, तर एक चान्स आपण घेऊ शकतो. पुट साईडचा ट्रेड जो आहे किंवा डाऊन साईडचा जो ट्रेड आहे त्याची जी टार्गेट येऊ शकतो तुमचं पाचशे वीस पाचशे तीस या झोनमध्ये पाहायला मिळू शकतो. जर कदाचित उद्या ही लेवल आपल्याला ब्रेक होताना पाहायला मिळाली पाचशे वीस पाचशे तीस याच्या खाली जाऊन जर मार्केट सस्टेन करते, आज प्रयत्न केला होता परंतु सस्टेन झालेलं नाही आहे. उद्या एखादी पाच मिनिटाची किंवा पंधरा मिनिटाची कॅन्डल जर याच्या खाली बंद होती किंवा फ्लॅट ओपनिंग किंवा गॅप डाऊन किंवा डायरेक्ट पहिल्याच कॅन्डलला खाली येते आणि इथे थोडं वेळ सस्टेन करून एखादं नवीन फॉर्मेशन क्रिएट करून जर ब्रेकडाऊन येतोय तर तो ब्रेकडाऊनसुद्धा सिव्हिअर असू शकतो, लक्षात घ्या. कारण का इन्फ्लेशन डेटाचा इम्पॅक्ट जर चांगला आला तर अपसाईडला पाहायला मिळू शकतो, वाईट आला तर डाऊन साईडला सुद्धा तेवढाच पाहायला मिळू शकतो. मग त्यानंतर जे टार्गेट आहेत ना ते तुमचं असू शकतं चोवीस चारशे चाळीस, चोवीस तीनशे साठ आणि अगदी चोवीस तीनशे वीस दोनशे ऐंशी. हा चाळीस पॉईंटचा झोन इम्पॉर्टंट असणार आहे. इथपर्यंत आपण जाऊ शकतो. कदाचित दोन तीन दिवसाचं जे कन्सल्टेशन आहे ना, उद्या खूप जास्त शक्यता आहे, सत्तर ते साठ ते सत्तर टक्के चान्सेस आहे की उद्या याच्या बाहेर मार्केट पडू शकतं. आता फक्त झोन मार्क करताना हॉरिझॉन्टल करू नका, म्हणजे वरती सातशे वीस आहे आणि खाली पाचशे वीस आहे असं न करता याच्या ट्रेंड लाईन आहे दोन्ही बाजूला, मग ती अपसाईडच्या असू द्यात किंवा डाऊन साईडच्या असू द्यात, या दोन्ही ट्रेंड लाईन मार्क करा आणि त्यावरती उद्या फोकस करायचा आहे. याच्यामध्ये आहे तोपर्यंत शक्यतो नो ट्रेड. मी पुन्हा एकदा सांगतो, याच्यामध्ये रेंज प्ले करायची संधी मिळू शकते, पण बेटर आहे तुम्ही ट्रेड अवॉइड के करणं हे जास्त बेटर आहे, हे लक्षात ठेवा. मध्ये बाहेर पडल्यानंतर तुम्ही तुमच्या पूर्ण क्वांटिटीने जो काही तुमचा स्टॉप लॉस असेल पंचवीस तीस पॉईंट बसेल, इथे जर गेलं तर तुम्ही सहाशे म्हणजे पस्तीस तीस ते पस्तीस पॉईंटचा तुमचा स्टॉप लॉस येईल, त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही टार्गेट प्लेस करू शकता. आता दुसरं महत्त्वाचं इंडेक्स आहे Bank Nifty. बँक Nifty मध्ये सुद्धा सेम सिच्युएशन तुम्हाला पाहायला मिळते, पण Bank Nifty Nifty पेक्षाही सध्याला स्ट्रॉंग तुम्हाला पाहायला मिळते. ही जी ट्रेंड लाईन आहे ना इथेच क्लोज आहे. एक्झॅक्ट केलं तर कदाचित थोडंफार वर खाली होऊ शकतं, परंतु एक्झॅक्ट आहे. मग अजून सेफर साईड तुम्ही काय करा, उद्यासाठी त्रेपन्न सहाशे पन्नास ही लेवल खूप महत्त्वाची आहे. म्हणजे जर मार्केट फ्लॅट ओपन होतं, थोडं वेळ सस्टेन करते आणि जाते ना, तर तो बेस्ट ट्रेड असू शकतो. पण जर गॅपअप जरी ओपनिंग होते, म्हणजे सातशे पन्नास असेल, आठशे असेल इथे, तर इथे नवीन काहीतरी ब्रेकआउट क्रिएट केला, बाईंग पोझिशन क्रिएट करायची आहे, किंवा पुन्हा एकदा रिटेस्टिंगला सहाशे सहाशे पन्नासच्या मध्ये येते एखादा डबल बॉटम असेल किंवा कोणतीही हॅमर कॅन्डल असेल तर बाईंग सिच्युएशन आपण शोधणार आहोत. त्यानंतरचं जे टार्गेट आहे, पहिलं टार्गेट ऑब्व्हियसली छोटंच ठेवून चालणार आहोत आपण, त्रेपन्न आठशे पन्नासपर्यंत पहिलं टार्गेट असू शकतं. दुसरं ऑब्व्हियसली चोपन्न हजार पन्नास, चोपन्न हजार सायकोलॉजिकल लेवल आहेच, परंतु चोपन्न हजार चाळीस चोपन्न हजार पन्नास हे आहे. त्यानंतर चोपन्न दोनशे पन्नास तीनशेपर्यंतचा प्रवाससुद्धा आपण अपसाईडला पाहू शकतो. डाऊनसाईड पुन्हा एकदा जोपर्यंत त्रेपन्न तीनशे ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन करणार नाही. हे गेले तीन दिवसापासून आपण फॉलो करतोय, उद्यासाठी सुद्धा तेच आहे. जोपर्यंत जोपर्यंत सॉरी त्रेपन्न तीनशे तीनशे पन्नास ब्रेक होत नाही, डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करायचा नाही. मध्ये जो काही रेंज राहते आहे तीनशे साडेतीनशे पॉईंटची, ती पुन्हा एकदा इथे सुद्धा काय आहे, नो ट्रेड. याच्यामध्ये काहीही ट्रेड प्लॅन करायचा नाही. याच्या बाहेर पडलं तर आणि तरच आपण विचार करणार आहोत. तर ही डाऊन साईडच्या ज्या लेवल आहेत त्याच्यानंतर त्रेपन्न <clears throat> शंभर ही एक महत्त्वाची लेवल आहे. त्यानंतर बावन्न नऊशे नऊशे वीस ही जी लेवल आहे ती महत्त्वाची आहे. जर ह्या लेवल ब्रेक झाल्या तर मी टेलिग्राम चॅनलला अपडेट करेल. वाटत नाही उद्या बावन्न नऊशे वीस ब्रेक होण्याची शक्यता आहे, पण झालंच तर मी टेलिग्राम चॅनलला अपडेट करेल. याच्या खालची लेवल ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, सहाशे पन्नास सातशे आहे, फक्त लक्षात ठेवा. आता एक इंटरेस्टिंग चार्ट बनताना पाहायला मिळतोय. थोडी टाईम फ्रेम मोठी केली ना तर तुमच्या लक्षात येईल. आपण मंथली एक्सपायरी जेव्हापासून झाल्या तेव्हापासून लक्ष देत नाही आहे, Midcap असेल किंवा काय यांच्यावरती, पण हा चार्ट खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे बाकीचे सगळे आउट परफॉर्म करत होते, finniftyमध्ये ही चांगलीच मुवमेंट होती, परंतु ही जी मुवमेंट आहे त्याच्यानंतर एक मुवमेंट झालेली आहे आणि या पद्धतीने एक पोलन फ्लॅग बनताना पाहायला मिळतोय. जर कदाचित उद्या याच्यावरती जर ब्रेकआउट आला ना तर finnifty पुन्हा एकदा नवीन हायसाठी तयार होत आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे इथून जवळजवळ हजार पॉईंटची मुवमेंट काही नाही म्हटलं तरी आपल्याला finniftyमध्ये पाहायला मिळू शकते. एक्सपायरी मंथली आहेत त्यामुळे तिकडे थोडं लक्ष द्या, प्रीमियम तुमच्या याच्याप्रमाणे ॲडजस्ट करा. मग ते ॲट the मनी घ्या, आउट ऑफ the मनी घ्या, किंवा थोडं तीन चार दिवस होल्ड करण्याची जर कॅपॅसिटी असेल, एक छोटासा स्टॉप लॉस दोनशे ते अडीचशे पॉईंट, मोठी हे झाल्यामुळे सांगतो, दोनशे ते अडीचशे पॉईंटचा स्टॉप लॉस ठेवून तुम्ही बाईंग पोझिशन क्रिएट करू शकता. पहिलं टार्गेट ऑब्व्हियसली इथपर्यंत ठेवा, त्यानंतर वरती अजून टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतं. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.